नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर आज तुम्हाला घेऊन ठाण्याच्या कौपिनेश्वर या मंदिरात जाते आहे. मुंबईचं एक मोठं उपनगर म्हणजे ठाणे. thana रेल्वे स्टेशनवर उतरल्यावर पश्चिमेकडच्या जिन्यानं उतरून स्टेशन रोडनं चालू लागायचं. टेंभी नाक्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर हे मंदिर आहे. तलावपाळी किंवा मासुंदा तलावाच्या विरुद्ध दिशेला आहे. या मंदिराला ठाण्याच्या सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक, ऐतिहासिक परंपरेत महत्त्वाचं स्थान आहे. इसवी सन सोळाशे त्रेसष्टमध्ये पोर्तुगीजांनी ठाण्यावर कब्जा मिळवला. मासुंदा तलावाकाठी असलेली शिलाहारी शैलीत बांधलेली सुमारे बारा मंदिरं त्यांनी नष्ट केली. त्याकाळी पोर्तुगीजांना मासुंदा तलाव म्हणजे आजचं तलावपाळी हे नाव सुद्धा त्यांनी लेक ऑफ सेंट अँथनी असं ठेवलं होतं. आज तलावपाळी हे क्षेत्र चौतीस एकर भूमीवर विस्तृत पसरलेलं आहे. अठराशे एक्क्याऐंशी साली हा तलाव स्वच्छ केला गेला. तेव्हा तलावामध्ये अनेक भग्नमूर्ती, काही मंदिराचे अवशेष सापडले. सतराशे साठ मध्ये मराठ्यांनी ठाणे जिंकल्यावर सुभेदार रामजी महादेव बिवलकर यांनी कौपिनेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला. ते पेशव्यांचे सेनापती होते. महाडच्या वरद विनायक मंदिराचे ते निर्माते होते. पुढे ते सरदार झाले. बाजीराव पेशवे, बाळाजी बाजीराव यांच्या काळात कल्याण आणि उत्तर कोकणचे सुभेदार म्हणून सतराशे एकावन्न पर्यंत त्यांनी पेशव्यांची निष्ठेनं सेवा केली. पेशवे आणि आरमारी कान्होजी आंग्रे यांच्या संघर्षात समझोता करण्याची मुख्य भूमिका त्यांनी बजावली. सुभेदार रामजी महादेव बिवलकर यांनी कल्याणला सुभेदार वाडा बांधला. एकोणीसशे सहा साली सार्वजनिक गणपतीची वाड्यात स्थापना झाली. लोकमान्य टिळक या उत्सवाला सुभेदार वाड्यात आले होते. हा उत्सव आज सुद्धा दिमाखदार चालू आहे. या वाड्यात शाळा चालू केली. आज सुभेदार वाडा कल्याणमध्ये नाही, तो पाडून बांधकाम चालू आहे. सतराशे साठ ला ठाण्याच्या कौपिनेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार त्यांनीच केला. त्यामुळे सुभेदार रामजी महादेव बिवलकरांचं नाव ठाण्याच्या कौपिनेश्वर मंदिरात कोरलं गेलं. आज बिवलकर कुटुंबीय ठाणे, पार्ले, दादर, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, नेरळ, कोकण प्रांत, पुणे, अहमदाबाद, बडोदा, इंदूर इथे विखुरलेले दिसतात. सुमारे दोनशे पन्नास वर्षापूर्वीचं कौपिनेश्वर मंदिर आहे. कौपिन म्हणजे दुष्कृत्यांचा किंवा पापाचा नाश करणारा देव. कौपिनचा दुसरा अर्थ लज्जारक्षणापुरते कपडे म्हणजे लंगोटी, तसंच जीर्ण वस्त्र धारण करणारा देव असाही होतो. मंदिराच्या गाभाऱ्यात चार फूट उंचीचं आणि बारा फूट घेर असलेलं शिवलिंग आहे. जुन्या सोमनाथ मंदिरामध्ये असं भव्य शिवलिंग मी पाहिलं होतं, पण कौपिनेश्वर मंदिरामध्ये उभं राहून आपल्याला पूजा करावी लागते. रोज धोतर नेसवलं जातं. मंदिरातील प्रचंड शिवलिंग आणि मंदिरात प्रवेश करताना कौपिनेश्वरला शोभेसा मोठा दगडी नंदी आहे. दत्तात्रेय, हनुमान, प्रभू रामचंद्र, सिद्धिविनायक, कालीमाता अशी छोटी मंदिरं आहेत. अठराशे सत्त्याण्णव साली ठाणे नागरिकांनी मदत निधी उभारून मंदिराची डागडुजी केली होती. एकोणीसशे सतरा साली मंदिर आवारात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या उपस्थितीत गोभक्त संमेलन झालं. त्यावेळी पुन्हा कौपिनेश्वर मंदिर सजवलं गेलं. एकोणीसशे चाळीस पासून मंदिराचा कारभार ट्रस्ट मार्फत केला जातोय. योगाचार्य काबा सहस्रबुद्धे यांनी ठाण्यात पहिला योगासनाचा वर्ग कौपिनेश्वर मंदिरातच चालू केला. एकोणीसशे सत्याहत्तर पासून धर्म, तत्वज्ञान, अध्यात्म या विषयावरच्या पुस्तकांचं ज्ञानकेंद्र वाचनालय मंदिरात चालू झालं. कौपिनेश्वर मंदिरात प्रवचन, कीर्तन, व्याख्यानमाला सतत चालू असतात. मी स्वतः दोन हजार आठ, दोन हजार नऊ आणि दोन हजार दहा सलग तीन वर्ष ज्येष्ठ महिन्यात रोज प्रवचन सेवेसाठी या मंदिरात जात होते. अनेकदा या मंदिरात गेल्यामुळे मंदिराबाबतचा हा इतिहास जाणून घ्यायची इच्छा झाली. बारीक सारीक निरीक्षणं करता आली. या मंदिरात प्रतिवर्षी नववर्ष स्वागत यात्रेचं नियोजन होतं. महाशिवरात्र उत्सव अतिशय जोरात साजरा होतो. गर्दी रोजचीच, पण श्रावण महिन्यात गर्दी अधिक असते. इथले श्रोते श्रवणानं तयार झालेले प्रवर श्रोते आहेत. श्रोत्यांचे दोन प्रकार असतात.
प्रवर श्रोते आणि अवर श्रोते. प्रवर म्हणजे श्रेष्ठ दर्जाचे श्रोते, जे वेळेवर येतात, लक्ष देऊन ऐकतात, सारासार विचार करतात, त्यांना उत्सुकता असते आणि ते नसत्या शंका विचारत राहत नाही. कनिष्ठ दर्जाचे श्रोते कधी येतात, बसतात, विषयाचं आकलन करून घेण्याची फारशी इच्छा नसते, लक्षही नसतं, पण नसते प्रश्न विचारण्यात ते तरबेज असतात. thana हे साठ मंदिरं आणि साठ तलावांचं ठिकाण आहे. मध्यवर्ती कारभाराचं ते संस्थान आहे. येथील मासुंदा, माससुंदा मासिक पिंडदानाचं क्षेत्र ते होतं. कौपिनेश्वर मंदिर आवारात दशक्रियाविधी, मासिक वार्षिक श्राद्धविधी केले जातात. महादेव तलाव असंही या तलावाला म्हणतात. तळ्याच्या काठी शंकर मंदिर प्रसिद्ध आहे, म्हणून तलाव पाळी हे नाव पडलं. ठाणे हे शिलाधार राजधानी होती. शिलाधार राजे तेराव्या शतकापर्यंत राज्य करत होते. ते शिवभक्त होते. त्यांनी अनेक शिवमंदिरं बांधली आणि या मंदिरांमुळे अनेक कुटुंबांचा योगक्षेम चालू राहिला. ठाणेकरांनी आजही कौपिनेश्वर मंदिर एक सांस्कृतिक धार्मिक संस्थान म्हणून जीवापाड जपलेलं दिसतं. आज thana उत्तम उच्च शिक्षण, संगीत, कला, वाचनालय, विविध कार्यक्रम, गण गडकरी रंगायतन, नाट्यगृह यासाठी प्रसिद्ध आहे. तसंच तलाव पाळी हे फिरण्याचं ठिकाण, घोड्यावरून, घोडागाडीतून, रथातून फिरता येतं, नौका पर्यटन करता येतं. लहान मुलांसाठी हे रोजचं जत्रेचं ठिकाण झालंय. तलावाच्या मध्यात कृत्रिम बेट आणि विद्युत रोषणाई आहे. गोखले रोड, जांभळी नाका या बाजारपेठा आहेत. पेशवेकालीन विठ्ठल मंदिर, वर्तक नगरचं साईबाबा मंदिर, घंटाळी देवी मंदिर आणि राम मारुती रोडवरचं गजानन महाराज मंदिर, पाच पाखाडी येथील ज्ञानेश्वर मंदिर, Saint John the Baptist church आहे. येऊर उपवन बघता येतं. आज thana औद्योगिक सांस्कृतिक महानगर झालंय. मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वेवरचं मुख्य स्थानक झालंय. मामलेदार मिसळ, कुंजविहारी, राजमाता वडापाव, टिपटापचे पदार्थ, मिठाया, कोकण, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भाचे खाद्यपदार्थ, तांबे उपहारगृह, मेतकूट, स्वाद थाळी, भगत ताराचंद आणि सूर्यासारखी पंजाबी हॉटेल, हे सगळं आपल्याला आस्वाद घ्यायला पुरेसं आहे. या मंदिराजवळच कुटीरोद्योग हे जोशी यांचं खाऊघर आहे. कोपिनेश्वरचं दर्शन घेऊन आपण एक प्रार्थना म्हणूया. ही प्रार्थना कामदा या वृत्तातली आहे आणि कौपिनेश्वरच्या भक्तगणांना ही प्रार्थना अगदी तोंडपाठ आहे. पार्वती वरा चंद्रशेखरा हरा महेश्वरा शंभू शंकरा करुनिया त्वरा दास उद्धरा वंदितो तुला कौपिनेश्वरा. नीललोहिता भाललोचना नागभूषणा मदन मर्दना पारभवनदी मधुनिमजकरा वंदितो तुला कौपिनेश्वरा. भक्तवत्सला भस्ममंडिता राघव प्रिया रावणसुता त्रिविधयातना दुस्सहाहरा वंदितो तुला कौपिनेश्वरा. omnamashivay. धन्यवाद.